साहेब, शेतकऱ्यांचा आक्रोश मोठा होता. बैठकीमध्ये नेमकं काय ठरलं आणि शेतकऱ्यांना काय सांगाल?
कसं आहे, ही जी टॉवर लाईन आहे ही मुंबईला वीज पुरवण्यासाठी ही असलेली एक टॉवर लाईन आहे. याच्या आधी ऑलरेडी आपल्या जुन्नरच्या परिसरातून 3 ते 4 टॉवर लाईन ऑलरेडी गेलेली आहे आणि आता ही 5वी टॉवर लाईन जात आहे. विशेषतः आळे आणि हा जो परिसर आहे याच्यामध्ये लँड ॲक्विजिशन्स खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेले आहेत, ज्यामध्ये पिंपळगाव जोगेचा कालवा असेल, त्याचबरोबर चिलेवाडीचं पाईपलाईनचं काम आता चालू आहे, पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेचं काम चालू आहे. आणि या टॉवर लाईननी पण जर ते गेलं तर इथं शेतकऱ्यांची जमीन खूप बाधित होत आहे आणि टॉवर लाईन गेल्यानंतर इथले शेतकरी खूप अल्पभूधारक आहेत, अर्धा एकर, 1 एकर, त्याच्यामुळं ते पूर्ण उद्ध्वस्त होतात अशी त्यांची भावना आहे. ही ज्या टॉवर लाईनचा विरोध गेल्या अनेक वर्षापासून आहे, पण अनेक वर्षापासून जरी विरोध असला तरी या टॉवर लाईनचं काम जवळपास 90-99% पूर्ण झालं. 1% या पॅचमध्ये पूर्ण करण्याचं त्यांचं मानस आहे आणि त्यातून हे आहे. पण आता याच्यातून काय पर्याय मार्ग आहेत, त्या पर्याय मार्गाचा विचार आणि चर्चा या लेवलला मिटिंग चालल्या होत्या. मध्यंतरी मला अशी माहिती मिळाली की मुंबईला वीज पुरवठा खंडित झाला आणि त्याच्यामुळं सरकारने म्हणजे केंद्र सरकारने राज्य सरकारने हे खूप मनावर घेतलं आणि आपल्याला हे करायचंच असं हे ठरवलं. मध्ये शरददादा सोनवणे यांनी कलेक्टरकडं त्याची मिटिंग घेतली होती. त्या कलेक्टरच्या मिटिंगमध्ये पण काही मार्ग निघाला, त्यातून काय मला याची कल्पना नाही, पण आत्ता पण मला जेव्हा शेतकऱ्यांनी सांगितलं आपण त्याला खूप मोठ्या प्रमाणात त्याची प्रतीक्षा केलेली आहे. आत्ताही या भारतामध्ये वीज पुरवठा मोठ्या मोठ्या शहरांमध्ये आणि सगळ्या परिसरांमध्ये सुरळीत व्हावा म्हणून ऊर्जा निर्मिती जिथून होती तिथून तिथपर्यंत पोहोचण्यासाठी दोन्ही सरकारच्या माध्यमातून एक जलद गतीने पावलं उचलले. आता वास्तविक पाहता हे आदेश CMO war room किंवा ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस पण आहेत आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस पण आहेत, आणि म्हणून इतक्या वेळेस पेंडिंग काय आहे तर तुम्ही त्यांनी डायरेक्ट आदेश देऊन टाकले आणि त्यातून कामाला हे सगळे सुरुवात झाले. इथले जे DYSP असतील, इथले जे PI असतील, यांना कुठली कल्पना नाही, त्यांना SP कडून आदेश आले आणि म्हणले असं असं बंदोबस्त पुरवते ते काम करा. इथले जे तहसीलदार असतील, इथले जे प्रांत असतील किंवा कलेक्टर असेल, त्यांनाही CMOच्या वॉर रूममधून आणि तिकडून ह्या सगळ्या सूचना दिल्यानंतर त्यांना ते कारवाई करणं भाग आहे. म्हणून काय नोटिसेस इश्यू झाल्या नाही आणि त्याच्यामुळं रोष खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढला. आता ठीक आहे, सगळ्यांचं मत आहे, सगळ्या राजकीय नेत्यांचंही मत आहे की तो व्हायला नाही पाहिजे आणि लोकांच्या मताशी मी पण सहमत आहे. शेवटी आपण जे काही काम करतो, विकास करतो, हे लोकांच्या कल्याणासाठी करतो, पण त्याला जर त्याच्यात त्यांना समाधान नसेल तर हे कशाला करायचं, ह्या मताचा मी आहे. आणि म्हणून आज इथं आल्यानंतर मी कलेक्टर साहेबांना त्याची गांभीर्यता सांगितलं की लोकांचं काय मत आहे, लोकांना तुम्ही विश्वासात घेत नाही, लोकांशी चर्चा करत नाही, पर्याय मार्ग त्यांनी जो अभ्यास करून मांडलेला आहे तो आहे. बरं, टॉवर लाईनशी लढा देत असताना GMRTने पण ही टॉवर लाईन होऊ नये म्हणून सांगितलं, पण GMRT आणि त्यांचे वरिष्ठ अधिकारी बसून त्या टॉवर लाईनमध्ये पण काय कंडक्टर चेंज करायचे असेल ते त्यांनी चेंज केले आणि GMRTने ग्रीन सिग्नल दिला. आता GMRTने ग्रीन सिग्नल दिला हे शेतकऱ्यांना माहीत नाही, त्यांचा हायकोर्टामध्ये लढा आहे तो सबज्युडाईस असल्यामुळे ते करता येतं का नाही हा पण एक प्रश्न आहे. त्याच्यावर शेतकऱ्यांच्या मनामध्ये खूप प्रश्न आहेत. पारेशांच्या लोकांचं असं म्हणणं आहे की काही शेतकऱ्यांनी टॉवरचे पैसेसुद्धा त्यांच्याकडे आम्ही अदा केलेले आहेत आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काहीतरी मार्ग काढायला लागेल. म्हणून कलेक्टर ऑफिसमध्ये सगळ्याच पक्षाचे नेते, या तिन्ही गावचे सरपंच आणि मूळतः हे बाधित शेतकरी आहेत त्यांच्याबरोबर चर्चा करणं अपेक्षित आहे. एखादा प्रसंग घडला नंतर इतर खूप मोठ्या प्रमाणात लोकं जर आली आणि ह्या सगळ्या गोष्टीतून एक वेगळ्या दिशेने जर न्यायचा प्रयत्न जर झाला तर याला फाटे फुटत राहतात. आता टॉवर लाईन इथून करायची नाही ना, ठीक आहे, करायची नाही, या मताशी मी सहमत आहे, बाकीचे सगळे सहमत आहेत. पण अशा प्रसंगातून राजकीय नेते येणार आणि राजकीय भाषण करून ते एकमेकाला झोडीत राहणार, म्हणजे त्यांचा हेतू टॉवर लाईन बंद करायचा आहे का एकमेकाला झोडायचा आहे, हा प्रश्न लोकांच्या मनामध्ये होऊ नये याच्याकरता आपण तो निवडलेला मार्ग आहे. त्यातून प्रत्येकाने सत सत विवेकबुद्धी आपली जागेवर ठेवून आपल्याला याच्यातून मार्ग कसा काढता येईल आणि शेतकऱ्यांना न्याय कसा देता येईल याचा विचार करावा. जे लोक त्यांना इथली काही माहिती नाही, जे आता तालुक्याचा पुढारी होण्यासाठी त्यांच्या अंगामध्ये काही संचारले, जे कधी त्यांना शिरीमळा माहीत नसेल, असे काही लोक तिथं येऊन तिथं लोकांच्या आम्ही पाठिंबा आहे, पण इथं मागून काय घडले, हे शेतकऱ्यांनी काय भोगले, पिंपळगाव जोग्याचा कालवा झाल्यानंतर लोकांची जमिनी तर गेल्या पण तिथे किती समृद्धी झाली, इथे लोकांचे प्रश्न काय काय आहे, तिथले आपल्याला काय मदत केली पाहिजे, हे काही माहीत नसताना फक्त राजकीय आकासापोटीची भाषणं आणि त्यांचे मतं ही मांडताना मला तिथं पाहायला मिळाली. आता त्याच्यातून जर मार्ग आपण काढत असेल तर तेही त्यांना मान्य नाही आणि वेगळे वेगळे बोलत राहायचं. मग जे भारतीय जनता पार्टीचे लोक जर असे बोलत असतील मग त्यांनी फडणवीस साहेबांना सांगावं ना की ऊर्जा मंत्री ते आहेत, गृहमंत्री ते आहेत, त्यांच्या आदेशाने जर होत असेल त्यांनी इतरांना काय दोष द्यायचं कारण आहे? जे शिवसेनेमध्ये असतील त्यांनी मुख्यमंत्र्याशी बोलावं, मी अजितदादाशी बोलल, अजितदादांशी बोलल्यानंतर आपल्याला त्यातून काय मार्ग काढता येईल, कशा पद्धतीने पुढे जाता येईल ते आपण बघू. म्हणून लोकांचं हित करायचं आहे का लोकांच्या हिताच्या आड दुसऱ्यावर टीका करायची, हे प्रत्येक राजकीय नेत्यांनी विचार केला पाहिजे. जुन्नर तालुक्याची लोकं ही सुसंस्कृत आणि सुजाण आहेत आणि म्हणून अशा प्रवृत्तीने जर पुढे जात असेल तर याला कुणीही थारा देणार नाही. आपण सर्वांनी मिळून, मी सगळ्यांना डे वनपासून आवाहन केलं आहे, आताही आवाहन करतोय की एकजुटीने पुढे जाऊया. तालुका अत्यंत जलद गतीने पुढे जातोय, हे आता काहींना पाहवत नाही. काय मुद्दा यांच्याकडून काढावा म्हणून तो त्यांना सापडत नाही, म्हणून काहीतरी हातात घ्यायचं आणि हे अशा प्रकारे एखादा मुद्दा हातात घ्यायचा आणि त्याच्यातून वेगळी दिशा द्यायची, हे करून चालणार नाही. याचं नुकसान या शेतकऱ्यांचं होईल, हे लोकांचं होईल, याचं गांभीर्याने भान प्रत्येकाने ठेवलं पाहिजे.
आमदार साहेब, आता तुम्ही कॅलिबर आहात, शेतकरी आहात, शिक्षित आहात, महायुतीतल्याच तुमच्या स्थानिक नेत्यांमध्ये मेळ दिसत नाही. तालुक्यामध्ये महायुती संदर्भामध्ये समन्वयाची काय अभाव दिसतो?
आता समन्वय ठेवण्याच्या दृष्टिकोनातून माझे आजपर्यंतचे पावलं राहिलेले आहेत. ते जर त्याला बसायलाच तयार नसतील, चर्चा करायलाच तयार नसतील, मार्ग काढायलाच तयार नसतील, आपल्याच खरं आहे अशा टेंबाने मिळून हे करत असतील, एखादं चांगल्या कामामध्ये खोडाच घालत असतील, अशा प्रकारे जर ते वागत असतील, अशा प्रकारे जर बोलत असेल तर अशा लोकांबरोबर चर्चा करण्यात पण काय अर्थ आहे? आणि त्यांना जर महायुती मान्यच नसेल तर तो आपल्या परीने हे कर.
त्यांची काय वरिष्ठांकडे तक्रार करणार का?
नाही, मी माझा नेता अजितदादा पवार आहे. माझं जे काही घारणं असेल, माझं जे मत असेल ते मी अजितदादापाशी मांडेल. मला सांभाळण्याचं काम अजितदादा पवार साहेब करतील.
साहेब, याचा फटका महायुतीला बसतो.
महायुतीला नाही बसणार. महायुती जरी झाली आणि नाही जरी झाली तरी ह्या तालुक्यातली बहुतांश लोक ही माझ्या पाठीमागे उभे राहणार. आणि इथल्या जो शेतकरी बाधित आहे असे प्रत्येकाला जरी विचारलं तर ते खाजगीत कोणावर राहणार हे त्यांच्याकडून जाणून घ्या. म्हणून महायुती म्हणून आम्ही पुढे तर जाणारच आहोत, पण अशा प्रवृत्तीने जर काही लोक चालत असेल तर ते मला मान्य नाही आणि त्याने मला काही फरक पण पडत नाही.
प्रशासनावर आमदार बेनके यांचा वचक नाही, अधिकाऱ्यांची बैठक घरी घेतात, वास्तविक घटनास्थळी बैठक घ्यायला हवी.
घटनास्थळी जर बैठक घेतली तर त्याला फाटे फुटतात. चांगला निर्णय घेऊन आल्यानंतर पण त्याला जर फाटे फोडण्याचं काम हे जर करत असतील तर कोण काय प्रवृत्तीचं आहे मला माहीत आहे. शांततेतून याच्यातून मार्ग काढलाय, लोकांना समाधान दिलंय, लोकांचं आम्ही समाधान केलेलं आहे, याच्यात मी महत्त्व मानतो. बाकीचे ते विरोधकांच्या जे काही तथ्यहीन आरोप असेल त्याच्याकडे मी दुर्लक्ष करतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.